नमस्कार, माझे नाव गायत्री सचिन गायकवाड. माझ्या शाळेचे नाव रमा रमण बालक मंदिर. मी आता मोठ्या गटामध्ये शिकत आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुलेंच्या बद्दल चार शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सगळ्यांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सावित्रीबाई फुलेंचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये झाला. नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवशी पाटील असे होते. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले होते. सावित्रीबाई फुलेंना लिहायला वाचायला येत नव्हते. महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. दोघांनी मिळून पुण्यात भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा उघडली. त्या शाळेत सावित्रीबाई शिकवायला जात असताना इतर लोक त्यांच्या अंगावर शेण, दगड, चिखल असे फेकायचे, तरीही त्या डगमगल्या नाही. त्यांचे कार्य चालू ठेवले. त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव गायत्री सचिन गायकवाड. माझ्या शाळेचे नाव रमा रमण बालक मंदिर. मी आता मोठ्या गटामध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला झेंड्याचं गीत म्हणून दाखवणार आहे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. रंग देशा चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. रंग देशा चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. धन्यवाद.